हे बघा मित्रांनो, आपलं इसापूर धरणाच्या पाण्यामुळं आमच्या परिसरातील गावातील किती नुकसान होत आहे याचं आखोदेखा हाल बघा तुम्ही. आता एक आमच्या येथील प्रतिष्ठित शेतकरी आपल्याला या पाण्याचे नुकसान आणि म्हणजे किती नुकसान होते हे सांगत आहेत. मामा, आपण नाव पूर्ण सांगा.
आमचं नाव आहे प्रभाकर दिगंबर भोयर, मुक्काम सेलोडा, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. आम्ही येथील रहिवासी असून हा पॉईंट जे आहे श्रीपल्ली आणि सिलोडा हे आवक जावक करण्याचा रस्ता मेन. हा शिवार सर्व जे आहे ते शिलोड्यामधील आहे. आणि ह्या सगळ्या पाण्याचा इसापूर धरणाचा पराक्रम आहे.
बरं, आता आपल्या गावातील सरासरी आता किती नुकसान असेल एक अंदाजे समजा?
आता आमच्या गावामध्ये कमीत कमी 150 एकरचं नुकसान आहे. वास्तविक पाहता त्यातलं 50 एकर अतोनात जमीन निकामी होऊन गेलेली आहे खरडून वाहत्या पाण्यानं. आणि हा पहिला पूर उतरला आणि आता इसापूर धरणाचे दरवाजे सोडलेला हा पराक्रम होय. आम्हाला ज्यावेळेस पाणी लागतं त्या ढोराला सुद्धा पाणी इसापूर धरणाचं आम्हाला भेटत नाही. हा उपयोग आम्हाला पावसाळी सत्यानाश करण्यासाठी फक्त उपयोगी सत्य धरण आम्हाला इसापूरचं पावती. आणि पाण्याचा उपभोग जे आहे ते सर्व नांदेड जिल्ह्यामध्ये कॅनलला भरपूर या प्रमाणात त्यांना 4-4, 7-7, 8-8 पाळ्या भेटतात.
हां हां
त्या टायमाला आमच्या जनावराला सुद्धा पाणी प्यायला भेटत नाही. सगळी नदी पैनगंगा कोरडी राहते. आणि पावसाळ्यामध्ये सर्व काय असा सत्यानाश मांडला जाते. सगळी पुण्याई सरकारची व या सरकारने विचार करावा, याच्यात लक्ष भरपूर घालावं.
म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं की बाबा उन्हाळ्यात ज्यावेळेस शेतकरी पाणी मागतो तर एक पाळीही सोडत नाही समजा हे धरणवाले.
नाही नाही नाही, पाणी भेटतच नाही, उपोषण करायला लागतात, गावोगाव उपोषण करतात. परी ढोराला माणसाचा तर विचार नाही, जनावराला पाणी भेटणार.
वा रे वा.
वाळू तर पूर्ण पूर्ण चोट्टे घेऊन जातात. त्या टायमाला पाणी पितो म्हणलं तर पाखराला पाणी नाही. उन्हाळ्यामध्ये 4-6 महिने शेती सगळी नाश होते, ऊस फिसच्या करपून जातात आणि पावसाळ्यात आम्हाला सुकाळ पाणी येते.
बघा आता हे बघा मित्रांनो, आसपासच्या गावाला सुद्धा हीच परिस्थिती आहे सर्वांची. नको त्या टायमाला पाणी आम्हा सोडतात आणि ज्यावेळेस आमच्या शेतकऱ्यांना पाण्याची आवश्यकता आहे उन्हाळ्यात त्यावेळेस साधा एक असं म्हणजे शेतकरी परेशान होऊन राहतात पाणी सोडण्यासाठी. आणि दोन्ही तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना, आमदारांना बोलतात, पण कोणीही या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेत नाही. पण आता पावसाळ्यामध्ये आम्हाला नको असते त्यावेळेस पाणी सोडून हजारो हेक्टर क्षेत्र हे आता बर्बाद होत आहे आणि याचे जबाबदार प्रशासन आहे असं येथील शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
आता एवढी पंचायत आहे, आता हे श्रीपल्ली जे आहे आज 36 तासापासून कोण्याही संपर्कात नाही.
वा रे वा.
डोलारी, पळसपूर, एकंबा, कोठा, सावळेसर ह्या सर्व जनतेची बेहाल आहे.
बघा.
आता या शिरोड्यामधले कमीत कमी 25 ढोर पलीकडल्या शिवारामध्ये अडकून आहे.
बघा.
कैलासरावच्या वावराची हकीकत पाहता परेशान आहे बुवाच्या. चार म्हशी बगर पाण्याच्या, बगर चाऱ्याच्या 4 दिवसापासून आत. सगळ्या तिकडल्या पाईपलाईनी वाहून चालल्यात. हे सगळं या पुलामुळे. ह्या पुलाची जर हाईट वाढवली असती तर आज आवक जावक सिरपोली सुद्धा झाली असती.
बघा.
सिरपोलीच्या लोकांना हिमायतनगर सुद्धा आज 36 तासापासून सोडलेलं आहे. यासाठी सरकारनं ताबडतोब हा पुलाची मंजुरी करून हा पूल जर मोठा बांधून दिला उंच, तर चांगली सुविधा होईल आणि याच्यातून सुटका होईल थोडी.
बघा, हे सर्व मनोगत ऐकून प्रशासनाने लक्ष द्यावे आणि दोन्हीही कल्ल्या आमदार साहेबांनी याच्याकडे लक्ष द्यावे ही विनंती.